नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आत्ता तुम्ही नुकतंच जे प्रभू श्रीरामाच्या भजनाचा छोटासा व्हिडिओ बघितला, जी झलक बघितली, ते संपूर्ण भजन हिंदू प्रपंच या आपल्या प्रपंच परिवाराच्या यूट्यूब चॅनलवर टाकण्यात आलेलं आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला ओपन करा, भजन ऐका, आपल्या लहान मुलांना ऐकवा, शिकवा, हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला आता वळूया मूळ विषयाकडे, मूळ मुद्द्याकडे. तर घडलंय असं की kunal kamra हा खूपच प्रसिद्धीच्या झोतात आलेला आहे. उबाठा गटातर्फे, काँग्रेसतर्फे त्याचं समर्थन सुरू आहे, त्याची पाठराखण सुरू आहे. मात्र kunal kamra याची अजूनही हिंमत होत नाहीये महाराष्ट्रात येण्याची आणि मुंबईत येण्याची. mumbai न्यायालयातर्फे त्याला एक समन्स देण्यात आलेलं आहे हजर राहण्याचं, मात्र kunal kamra अजूनही आलेला नाही. हा kunal kamra हलकट आणि नीच वृत्तीचा माणूस आहे. भिकारचोट दळभद्री मानसिकता आहे या माणसाची. याचं जे कोणी समर्थन करतात त्यांनी हा व्हिडिओ तर अवश्य बघणं गरजेचं आहे. आता kunal kamra याची एक छोटीशी क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, ती एकदा नीट बघा, म्हणजे या विषयावर आपण सविस्तर बोलूया. पहिले कुणाल कामराची एक क्लिप बघूया.
अमीर लोग इंडिया में थोड़े टाइप के होते हैं. एक ambani टाइप, बहुत ही मतलब निर्लज नीच. एक और अमीर है कि जो अमीर हो जाता है पर मिडिल क्लास होने की एक्टिंग करता है. उसमें से सबसे एक महान औरत है, उसका नाम है Sudha Murti. सिंप्लिसिटी की मूर्त है वो. उसका वही क्लेम है कि मैं सिंपल हूँ, और उसने अपनी सिंप्लिसिटी पे पचास किताब लिख दी है. हर एयरपोर्ट पे जाओ आपको sudha murti का एक सेक्शन मिलेगा और हर किताब का पॉइंट यही है कि वो सिंपल है. उसकी ज़िंदगी का हर स्टोरी का पॉइंट यही है कि वो सिंपल है. हर स्टोरी ऐसी होगी उसकी. Once I went to a mango seller. Mango seller gave me eight mango for hundred rupee. Then one lady came in corporate attire. Mango seller gave her eight mango for one fifty rupee. Then I went to mango seller. I asked mango seller, why you give me cheaper mango? हम चूतिए हैं.
कोई जाके दुकानदार से पूछेगा, भैया आपने हमें सस्ता क्यों दे दिया, दिन ही खराब हो गया। I simply went to the mango seller. Mango seller told me that lady has modern corporate job in this international company called Infosys. अभी समझ में आ रहा है आपको नारायण मूर्ति क्यों सत्तर घंटा काम करना चाहता है? Sudha murti पूरा उसका दिमाग ही जलाती होगी अपना, मैं सिंपल हूँ, मैं सिंपल हूँ, मैं सिंपल हूँ। नारायण मूर्ति बोल रहा, मैं घर के बाहर हूँ।
बघितली, कुणाल कामरा याचं म्हणणं असं आहे की आपल्याकडे श्रीमंतांचे पण प्रकार आहेत. आणि हे सांगत असताना त्याने उदाहरण कोणाचं दिलं तर neeta ambani, ज्या मुकेश अंबानी यांच्या सुविद्य पत्नी आहेत, आणि sudha murti. आता sudha murti यांच्यावर टीका टिप्पणी करण्यात की या माणसाची खरंच पात्रता आणि लायकी आहे काय? हा म्हणतो की प्रत्येक एअरपोर्ट्सवर sudha murti म्हणजे जे बुक स्टॉल्स असतात तिथे Sudha Murतींचं एक पुस्तक नक्कीच तुम्हाला दिसेल. अरे तर ही चांगली गोष्ट आहे ना, अभिमानाची गोष्ट आहे. आणि Sudha Murतींनी काही असं बकवास लिखाण केलेलं नाहीये. एखादं पुस्तक उघड घातलं आणि वाच, कळेल. मुळात sudha murti यांच्या साधेपणावर याचा आक्षेप आहे. आता त्या sudha murti यांनी साधेपणा सोडून द्यावा का मग? Sudha Murतींनी प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या किती अडलेल्या नडलेल्यांना मदत केलेली आहे याची या कुणाल कामराला कल्पना तरी असेल का हो? बरं, ह्या दळभद्र्यानं आत्तापर्यंत किती जणांची मदत केली? हा फार शान मारतो. यानं ते काहीतरी एकनाथ शिंदेवर गाणं बनवलं, मग ह्याच्यावर म्हणे डॉलर्समध्ये डोनेशन आलं. ह्या दळभद्र्यानं त्यातले किती पैसे गोरगरिबांना दिले हो? अडले नडलेल्यांना दिलेत? नाही दिले. दानत लागते, द्यायची सुद्धा दानत लागते. नियत साफ असली पाहिजे माणसाची. याची आहे का? हा Sudha Murतींवर टीका करतो, याची पात्रता काय, याची लायकी काय? Sudha Murतींचं एक पुस्तक तरी यानं वाचलं असेल का? बरं ठीक आहे, चला याचं सोडा. जे कोणी ह्या छपरीचं, ह्या बेकार माणसाचं समर्थन करतात त्या उबाठा गटाच्या ह्या टोळ भैरवांनी जे सोशल मीडियावर भुंकत असतात त्या टोळ भैरवांनी तरी Sudha Murतींचं एखादं पुस्तक वाचलेलं असेल का आयुष्यात? किंवा त्या मूर्खांना sudha murti कोण आहेत हे तरी माहीत असेल का?
नारायण मूर्ती कोण आहेत हे तरी माहीत असेल का? हा मूर्ख माणूस कुणाल कामरा नारायण मूर्तींवर टीका करतो. अरे त्या माणसाची उंची किती, infosys ही संस्था किती मोठी आहे इन्स्टिट्यूशन, infosysचा देशकार्यामध्ये काय वाटा आहे हे तरी या मूर्खाला माहीत आहे का? आणि ह्याचं समर्थन करणाऱ्या ह्या निर्बुद्ध उबाठा गटाच्या बेताल समर्थकांना तरी माहीत आहे का infosys म्हणजे काय? infosysचं स्पेलिंग तरी या लोकांना लिहिता येईल का हो? उचलली जीभ लावली टाळूला, कोणावरही काहीही अश्लाघ्य अभद्र टीका करायची आणि स्वतःची कॉलर टाईट आहे असं जगाला सांगायचं, हा मूर्खपणा आहे. कुणाल कामरा sudha murti यांच्याबद्दल जे काही बोललेला आहे यातून दिसून येतं की याच्या मायबापाने याच्यावर अजिबातच संस्कार केलेले नाहीत. आणि हे जे काही तो बोललेला आहे, हा छपरी एक तर दारू पिऊन बोललेला आहे, नशेत बोललाय, नाहीतर यानं काहीतरी ड्रग्स सारखं काहीतरी कंझ्युम केलेलं असावं धमाका, नाहीतर एखाद्या चारित्र्यवान महिलेबद्दल असं बेताल मूर्खासारखं काहीतरी बोलणं हे कशाचं लक्षण आहे? sudha murti यांच्या साधेपणावर हा माणूस बोलतो की अनेक कहाण्या रचल्या गेलेल्या आहेत की sudha murti किती साध्या आहेत, sudha murti किती साध्या आहेत. sudha murti या सुद्धा सांगतात की अहो हो, मी खरंच खूप साधी आहे, मी खूप, आणि मी साधी आहे हे सांगण्यासाठी sudha murti करोडो रुपये खर्च करतात. sudha murti स्वतःचा साधेपणा सिद्ध करण्यासाठी कधीच कोट्यवधी रुपये खर्च करत नाहीत, तर त्या ज्या साधेपणानं लोकांची मदत करून जातात ना, ती लोक समोर येऊन सांगतात. अनेक प्रसंग, अनेक घटना, अनेक व्यक्ती अशा आहेत या समाजामध्ये, या जगात, ज्यांची अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या sudha murतींनी मदत केलेली आहे आणि हे sudha murतींना माहीत सुद्धा नाहीये. अनेकदा असं घडलेलं आहे की sudha murti समोर आल्यानंतर माणसं ढसाढसा रडतात, मुली असोत मुलं असोत रडतात, सांगतात की सुधाताई तुम्हाला कदाचित माहीत पण नसेल, पण तुम्ही ती जी एकेकाळी मदत केली होती ना, त्यामुळे आज आयुष्यात बदल घडलेला आहे. असे अनेक किस्से आहेत, अनेक लोक आहेत अशी. रतन टाटा हे त्यातलंच उदाहरण ना हो. टाटांनी किती लोकांसाठी काय काय केलेलं आहे, टाटांना तरी माहीत असेल का आपण कोणाकोणाचं काय काय भलं केलंय ते? तरीही टाटा हे सिंपलच होते ना, साधेच होते ना टाटा. किती साधेपणा आहे त्यांचा, याच्यावर टीका टिप्पणी करायची आहे तुम्हाला? अरे बाबा, तू ज्या नीता अंबानीवर टीका टिप्पणी केली ना, त्या नीता अंबानीला मुकेश अंबानींनी तिच्या लग्नाच्या, तिच्या वाढदिवसाच्या दिवशी हजार कोटी रुपयांचे प्रायव्हेट जेट गिफ्ट केलंय. तू तुझ्या बायकोला एक कोटीची अंगठी पण नाही घेऊन देऊ शकत कुत्र्या. तू कोणावर बोलतोय गधड्या? sudha murतींवर अवकात काय, लायकी काय?
आणि ह्याचं समर्थन होतं ह्या असल्या दळभद्री माणसाचं. कमाल आहे. कीव करावी अशी वाटते अशा लोकांच्या बुद्धिमत्तेची, जे लोक कुणाल कामरासारख्याचं समर्थन करतात. हा बेताल माणूस आहे, हा नशेडी आहे. संजय राऊत स्वतःच बोलले होते की कुणाल कामराचा आणि माझा डीएनए सेम आहे म्हणून. मग आता काय कुणालच्या बापाचं नाव राजाराम आहे का? उलटा प्रश्न जरा करा बरं, कशी आग लागेल राऊतांच्या बुडाला. कुणाल राजाराम राऊत आहे का हा? द्या उत्तर. आणि हाच प्रश्न उलटा करा मनातल्या मनात, मग बघा काय गंमत येते ते. हे म्हणतात कुणालचा आणि माझा डीएनए सेम आहे. असू शकतो बाबा, तूही नशेडी तूही गंजेडी आणि तोही नशेडी तोही गंजेडी. आणि गांजा मारणारे लोक कधी काय बेताल बोलून जातील काहीच सांगता येत नाही. मित्रांनो, ह्या ढोंगी, दळभद्री आणि दर्जाहीन बुद्धिमत्ता असलेल्या लोकांची पोलखोल करण्याचा हा जो व्हिडिओ आहे हा तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता, म्हणूनच हा प्रपंच करण्यात आलाय. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, कारण जास्त बोलायला लागलो तर कदाचित आमची जीभ सैल पडण्याची शक्यता आहे, कारण हा बोललाच तसं आहे आणि अशा व्यक्तीबद्दल बोललेला आहे जी आदरणीय आहे, वंदनीय आहे, त्यांच्या कार्याची तुलना कशाशीही होऊ शकत नाही. Sudha murti या एक आदर्श आहे. Sudha murti यांच्याकडून घेण्यासारखं खूप काही आहे, मात्र काय घ्यायचं, कसं घ्यायचं हे ज्याचं त्यानं ठरवावं. कुणाल कामऱ्यासारख्या गटारातल्या डुकरांना जिकडे तिकडे घाणच दिसणार आहे. डुकराच्या स्वप्नामध्ये सुद्धा शीच असते, त्यामुळे अशा डुकरांवर जास्त बोलू नये म्हणून इथेच थांबतोय मित्रांनो. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. आपण कन्या योजना सुरू करत आहोत. परिवाराच्या सदस्यांपैकी ज्यांच्या घरामध्ये इथून पुढे एखाद्या कन्येचा जन्म होईल, लक्ष्मी घरामध्ये येईल, तेव्हा त्या कन्येला अकरा हजार एकशे अकरा रुपये प्रपंच परिवारातर्फे देण्यात येतील. अनेक योजना आहेत, ज्येष्ठांसाठी आहेत, रुग्णांसाठी आहे, तरुण व्यावसायिकांसाठी आहे, महिलांसाठी आहे, बंधूंसाठी, भगिनींसाठी खूप काही आहे. पण हे जाणून घेण्यासाठी प्रपंच परिवाराचे सदस्य बना. जिसका साथ उसका विकास या तत्वावर आपण काम करतो. म्हणूनच double eight double five zero double nine eight four three या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा, सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचून. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा आणि मेंबरशिप घ्या, जेणेकरून या ज्या योजना आपण राबवायला सुरुवात केलेली आहे त्यांना पाठबळ मिळेल.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी पाहत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.